माय फॅमिली व्लॉगच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, साडी आणि साडीविषयक बोलावं तितकं कमीच आहे. साडी नेसणं आणि ती योग्य पद्धतीने कॅरी करणं ही तर एक कलाच आहे. साडी हा सर्व स्त्रियांचा आवडता पोशाख आहे. साडीमध्ये आपले सौंदर्य अधिक खुलून येते. लग्न समारंभ असो, पार्टी फंक्शन असो किंवा कोणतेही कार्यक्रम, महिला पहिली पसंती ही साडी नेसण्यालाच देतात. हल्ली मार्केटमध्ये साड्यांचे असंख्य डिझाईन्स आणि फॅब्रिकमध्ये साड्या डिझाईन करण्यात आल्या आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या जीविका साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा जीविका कॅटलॉगच्या जर्मन टिश्यू साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी ब्युटिफुल कॉपर जरी वेविंगमध्ये येते. साडीच्या बॉर्डरला आपल्याला सुंदर असे लेसवर्क देखील पाहायला मिळते. सध्या टिश्यू सिल्क साड्या नेसण्यासाठी महिला खूप जास्त पसंती देत आहेत. टिश्यू साड्या आपल्याला रॉयल, रिच आणि क्लासी लुक देण्यास मदत करतात. 2024मध्ये भरपूर तुम्हाला टिश्यू सिल्क साड्यांची fashion पाहायला मिळेल. साडीवर ब्लाऊज देखील कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये असून डिझायनर वर्कचा आहे. साडीचे व ब्लाऊजचे क्लासी कॉम्बिनेशन तुम्हाला हटके आणि युनिक लुक नक्कीच देऊ शकते. कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी ही साडी तुम्ही निवडू शकता. काठपदराच्या साड्यांना पर्याय म्हणून ही सुंदर तुम्ही जर्मन टिश्यू सिल्क साडी निवडू शकता. या साडीमध्ये तुम्हाला ट्रॅडिशनल टच सोबत मॉडर्न लुकही करता येईल. या साडीसोबत छानशी मिनिमम ज्वेलरी तसे थोडासा मेकअप करून तुम्ही या साडीमध्ये एकदम रॉयल आणि क्लासी लुक मिळवू शकता. या साडीची किंमत 1550 रुपये आहे. असे साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन तसेच ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन, ज्वेलरीचे लेटेस्ट कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशा सुंदर व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.